छत्रपती शिवाजी महाराज की, छत्रपती शिवाजी महाराज की. महाराष्ट्राचा आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज, छत्रपती संभाजी महाराज, राष्ट्रमाता जिजाऊ महासाहेब, सिद्धांत गौतम बुद्ध, अहिल्यादेवी होळकर, आरक्षणाचे जनक शाहू महाराज, महात्मा ज्योतिबा फुले, घटनेचे शिल्पकार महामानव बाबासाहेब आंबेडकर, त्याचबरोबर अण्णाभाऊ साठे, प्रबोधनकार ठाकरे, क्रांतीवीर राघोजी भांगरे, बिरसा मुंडा, राया ठाकर, लक्षा ठाकर, हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या पवित्र स्मृतीला प्रथमतः मी अभिवादन करतो. आजच्या या जनसंवाद मेळाव्यासाठी मंचावर उपस्थित आदरणीय तळपाडे साहेब, मंचावर उपस्थित सर्वच मान्यवर व माझ्यासमोर उपस्थित अकोले तालुक्यातील तमाम मायबाप जनता. खरं तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, महाराष्ट्रभर उद्धव साहेबांची जनसंपर्क यात्रा सुरू आहे आणि अतिशय सुंदर असा प्रतिसाद या यात्रेला मिळतोय. सेनापती बापट एका काळी म्हटले होते का महाराष्ट्र मेला तर राष्ट्र मरल, मराठविना राष्ट्र गाडा न चाले, खरं वीर वैरी पराधीन जातो, महाराष्ट्र आदर हा अखंड राष्ट्राचा. खरं तर मित्रांनो, आपल्याला माहिती आहे, हिमालय ज्या ज्या वेळेस अडचणीत आलं त्यावेळेस सह्याद्री धावून गेलं. याचं उदाहरण म्हणजे कैलासवासी यशवंतरावजी चव्हाण साहेब असतील, बाळासाहेब ठाकरे असतील, तर कालपर्यंत आपले राष्ट्रवादी पक्षाचे नेते आदरणीय पवार साहेब असतील, तर आपल्या शिवसेनेचे नेते उद्धव साहेब, हे सर्वजण हा वसा आणि वारसा पाळत आहे. आज आपण बघतोय ज्या प्रकारे ईडीची चौकशी लावतात आणि निष्ठावंतला भारतीय जनता पार्टीमध्ये घेऊन जात आहे, आज संविधान अडचणीत आलंय माझ्यासारख्या युवकाला आज वाटतंय. मित्रांनो, आज आपण उद्धव साहेबांबद्दल बोलायला गेलो, उद्धव साहेब हे लाडके मुख्यमंत्री म्हणून या राज्याचे होते. त्यांनी कोविडमध्ये जे काम केलं, जे काही शेतकऱ्यांना कर्जमाफी दिली, आपण ती विसरू शकत नाही. ज्या वेळेस हे चाळीस गद्दार साहेबांना सोडून गेले, साहेबांनी मोकळ्या मनाने राजीनामा दिला आणि शेतकऱ्यांसाठी जे काही साहेबांनी दोन लाख रुपयाची कर्जमाफी केली, कधी श्रेय घ्यायचं काम उद्धव साहेबांनी केलं नाही. आजच्या या सभेच्या माध्यमातून मी साहेबांना एकच सांगतो, साहेब काळजी करायची गरज नाही, आमच्यासारखे युवक जिवंत आहेत आणि तुम्हाला साथ दिल्याशिवाय राहणार नाही. आणि हा अकोले तालुका पुरोगामी विचारसरणीचा तालुका आहे. खरं तर मित्रांनो, मी पवार साहेबांचा एक युवक कार्यकर्ता म्हणून संविधान बचाव रॅली सुरू केली आहे. गावोगावी आम्ही जातोय. डोंगरगावापासून आम्ही सुरुवात केली, सोमवारपासून आम्ही रॅलीला सुरुवात केली. वीस गावं आम्ही कालपर्यंत कव्हर केले. आजही देखील आमचा दौरा चालू राहणार आहे. आमचं काम एकच आहे का ग्रामपंचायत मध्ये जायचं, गावोगावी जायचं आणि लोकांचे डोळे उघडायचं काम करायचंय. आज हे भारतीय जनता पार्टी करताय काय? आज जर दोन हजार चोवीस ला नरेंद्र मोदी जर निवडून आले तर मित्रांनो, माझ्यासारख्याला वाटतंय हे संविधान बदलतील.
आज इथं अनेक लोक बसलेत. माझ्यासारख्याला वाटतंय जर नरेंद्र मोदी पुन्हा पंतप्रधान जर झाले तर याच्या पुढे निवडणुका होणार नाही. आज संविधान अडचणीत आहे. आज इथं शेतकरी बांधव माझ्यासमोर उपस्थित आहे. मला एकच गोष्ट तुम्हाला विचारायचंय, या नरेंद्र मोदींनी आपल्या शेतकऱ्यांसाठी केलंय काय? दोन हजार चौदा पासून नरेंद्र मोदी सत्तेत आलेत, शेतकऱ्यांसाठी केलंय काय? काहीच केलं नाही मित्रांनो. आज कांद्याची परिस्थिती तुम्हाला माहिती आहे, दूध दराची परिस्थिती माहिती आहे, सोयाबीनची परिस्थिती माहिती आहे, आपल्याला भाव मिळाला नाही. आणि सगळ्यात मोठी लूटमार जर शेतकऱ्याची होत असेल तर तळपाडे साहेब जीएसटी लागू केलाय. आज एखादा व्यापारी ज्यावेळेस जीएसटी भरतो त्याला त्याचा सेट ऑफ घेता येतो, कारण की तो इन्कम टॅक्स भरतो. परंतु आपला गोर गरीब शेतकरी कधी जीएसटी भरत नाही, त्याला त्याचा सेट ऑफ घेता येत नाही. शेतकऱ्यांचं वाटोळं यांनी केलंय. दुसरी गोष्ट म्हणजे मध्यंतरी बघितलं, मागच्या वर्षी शिवसेना पक्ष जो होता चाळीस आमदार सोडून गेले, पक्ष फुटला. चिन्ह कोणाला दिलं? मिंदे गटाला चिन्ह दिलं. तीच परिस्थिती आमच्या पक्षाची झाली आहे. अहो, ज्या बापांनी, ज्या पवार साहेबांनी पक्ष काढला त्यांचं चिन्ह अजितदादांना घेऊन गेले. या दादांनी केलं काय होतं? पक्ष काढणारे पवार साहेब होते. आज या जनतेला माहिती आहे. परंतु मित्रांनो, परिस्थिती झाली कशी आहे? आज जर मी गावरान भाषेत बोलायला गेलो, एखाद्या बापानी शेती करायची, घर बांधायचं आणि बाप हयातीत असताना ज्या वेळेस वाटण्या होता, ज्या बापाच्या नावावर सातबारा होता त्याच बापाला काही शिल्लक राहत नाही. अशी परिस्थिती राज्यात झाली मित्रांनो. आज माझ्यासारख्या युवकाला लाज वाटतीये का हा आजचा आपला महाराष्ट्र हा आपला मराठी माणूस चालवत नाही, गुजराती लोक चालवत आहे. लाज वाटतीये. त्यामुळे मित्रांनो आपल्याला उद्धव साहेबांच्या पवार साहेबांच्या मागे भक्कमपणे उभं राहायला लागेल, महाविकास आघाडी सोबत राहावं लागेल. आज इथं अनेक युवक मित्र माझ्यासमोर बसलेत. मित्रांनो, तुम्हाला माहिती आहे अनेक उद्योगधंदे आपल्या महाराष्ट्रात येत होते, परंतु या मिंदे गटातले जे मुख्यमंत्री एकनाथ शिंदेनी, फडणवीसांनी काय केलं? हे धंदे कुठं घेऊन गेले? गुजरातमध्ये घेऊन गेलेत. आज इथं युवकांच्या हाताला रोजगार राहिला नाही. नरेंद्र मोदीसाठी जेव्हा कोणी मत मागायला येईल एकच गोष्ट त्यांना विचारा, कुठं गेले दोन कोटी रोजगार? काय आश्वासनं दिले होते तुम्ही आमच्या युवकांसाठी? आज तुम्ही बघताय गोळीबार होऊ राहिलेत. जळगावमध्ये गोळीबार झाला, कल्याणमध्ये गोळीबार झाला, पुण्यामध्ये गोळीबार झाला. अहो काय चाललंय? हा महाराष्ट्र शांततेचा महाराष्ट्र होता, परंतु आज या महाराष्ट्राचं यांनी युपी बिहार करून ठेवलंय मित्रांनो. पूर्वी लोक युपी बिहार वरनं तळपाडे साहेब यायचे इथं रोजगारासाठी. भविष्याच्या काळात आमच्यासारख्या युवकांना बिहारमध्ये जावं लागेल, युपी मध्ये जावं लागेल, ही परिस्थिती येणार आहे इथं. त्यामुळे मित्रांनो, तळपाडे साहेब हा तालुका आदिवासी लोकांचा तालुका आहे आणि आपल्याला सर्वांना माहिती आहे आपल्या भारताचे राष्ट्रपती कोण आहेत? द्रौपदीताई मुर्मू.
आज माझ्यासारख्याला वाटतंय, एक आदिवासी युवकाला वाटतंय तळपडे साहेब का त्यांनी फक्त मताच्या बेरीजासाठी द्रौपदी मुर्मूंना राष्ट्रपती केलंय. ज्यावेळेस संसदेची इमारत झाली त्यावेळेस तिथं उद्घाटनाला द्रौपदीताई मुर्मूंना बोलवलं नाही. ज्यावेळेस राम मंदिराची प्राण प्रतिष्ठा यांनी केली तिथं त्यांना हे चालले नाही. मग तुम्ही आदिवासी समाजाला काय तुच्छ समजता का? हा आदिवासी समाज आता हुशार झालाय. येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला तुमची जागा दाखवल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. त्यामुळे मित्रांनो, आज आपल्याला आशेचे जे काही दोन किरण माझ्यासारख्याला वाटतंय, हा जर महाराष्ट्र आपल्याला या लोकांपासून वाचवायचा असेल, या भारतीय जनता पार्टीपासून वाचवायचा असेल तर भक्कमपणे उद्धव साहेबांसोबत आणि आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेबांसोबत आपल्याला भक्कमपणे उभं राहावं लागेल. आता थोड्याच वेळात इथं उद्धव साहेब येणार आहेत, त्यामुळं जास्त काही मी वेळ घेणार नाही. परंतु आता लोकसभेच्या निवडणुका तोंडासमोर येत आहे. आम्ही आमच्या पद्धतीने कंबर कसली संविधान बचाव रॅली करतोय. शिवसेना पक्षाने तेच करावं, काँग्रेसने करावं, गावोगावी आपण गेलो पाहिजे. कारण की भविष्याचा काळ जर पंतप्रधान नरेंद्र मोदी निवडून आले मित्रांनो, तुम्हाला सांगतो वाईट होईल, या देशाचं वाटूळ होईल, या राज्याचं वाटूळ होईल. जो पुरोगामी विचार या महाराष्ट्राने आतापर्यंत जपला होता हे त्याला विकून टाकतील, महाराष्ट्र हे संपून टाकतील. आज तळपडे साहेब शहापूरमध्ये राहतात, मुंबईमध्ये त्यांचं जाणं येणं राहतं. साहेब, मुंबईमध्ये काय चाललंय इथं पण साहेब, आणि धारावीमध्ये काय झालंय? धारावीची दोनशे तीनशे एकर जमीन आज त्यांनी कोणाला दिली आहे? अदानीला दिली आहे. आज नरेंद्र मोदी करू काय पाहताय? फक्त श्रीमंतांना श्रीमंत करायचं धोरण आहे. अरे आमच्या शेतकऱ्यांसाठी कधी काहीतरी करून दाखवा, एवढंच मी तुम्हाला सांगतो. जे कोणी मत मागायला येईल, अनेक लोक येतील, सांगतील इतक्या कोटी निधी अकोला तालुक्यात आला. काल परवा मी विरगावला होतो, रंगनाथ बापूंना भेटलो तिथं. रंगनाथ बापू म्हणे आम्ही अरे अनेक निधी पाहिला, अनेक विकास पाहिला, परंतु हा विकास काय कामाचा, हे रस्ते काय कामाचे? आपल्या लोकांकडे चार चाकी नाहीये, गाड्या कुठून चालवायच्या त्यावर? आज जर खायला अन्न नसेल तर उपयोग काय? या मोदी सरकारला एकच सांगतो, जो कोणी मत मागायला येईल त्यांना दोन प्रश्न विचारायचे, शेतकऱ्यांसाठी काय केलं आणि युवकांसाठी काय केलं. एवढे दोन प्रश्न विचारा मित्रांनो, हे गाव सोडून निघून जातील. त्यामुळं जी काही राजकीय परिस्थिती आज हो पाहते, उद्धव साहेब पूर्ण ताकदीने जोमलेत, कोकणात गेलेत, तिकडे संभाजीनगरमध्ये त्यांच्या सभा एकदम सुंदर झाला, प्रतिसाद खूप सुंदर आहे. आज आपल्या त्या अगस्त्य ऋषीच्या पावन पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीमध्ये उद्धव साहेब येत आहे. आज उद्धव साहेब आल्यानंतर आपल्याला एकच खात्री त्यांना द्यायची आहे का साहेब तुम्ही काळजी करू नका, हा अकोला तालुका तुमच्या मागे भक्कमपणे उभा राहील. तुम्ही जो कोणी उमेदवार देशाल त्याला आपण इथून बहुमताने त्याला विजय करायचं काम आपल्याला करायचंय. मला संयोजकांनी बोलायची संधी दिली, मी संयोजकांचे आभार व्यक्त करतो. इतकंच बोलून मी माझे दोन शब्द संपवतो आणि तुमची रजा घेतो.